इसवी सन 1874मध्ये स्वामीसुत महाराजांनी samadhi घेतल्याची लीला केली आणि इसवी सन 1874 ते इसवी सन 2024 हा असा स्वामीसुत महाराजांनी समाधिस्थ होऊन 150 वर्षांचा कालावधी आता होतोय. म्हणजे हे 2024 हे वर्ष जे आहे हे स्वामीसुत महाराजांचं शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी samadhi वर्ष आहे. samadhi वर्ष आहे. त्यांनी श्रावण वद्य प्रतिपदेला देहत्यागाची लीला केली आणि ते समाधिस्थ झाले. मात्र स्वामीसुत महाराज हे जे स्वामींचे सूत आहेत, खरोखर ते सूत आहेत. कारण स्वामींवर विश्वास कसा असावा तर स्वामीसुत महाराजांसारखा असावा. स्वामीदेवांच्या आज्ञेचं पालन कसं करावं तर स्वामीसुत महाराजांसारखं करावं. स्वामींच्या सेवेमध्ये सेवेकऱ्याकडे वैराग्य कसं असावं तर ते स्वामीसुत महाराजांसारखं असावं. कारण भक्ती म्हणून जे जे काय स्वामीदेवांच्या चरणावर अर्पण केलं जातं त्या सर्व अर्पण सामुग्रीमधील सर्वश्रेष्ठ सामग्री काय असेल तर ती आहे श्री स्वामीसुत महाराजांनी स्वामी चरणी अर्पण केलेला त्यांचा भाव. होय, त्यांना उगाच स्वामीदेवांनी सूत म्हटलं नाही. स्वामीदेवांनी जेव्हा त्यांना सांगितलं, अरे तू आमचा सूत हो आणि आता तुझा संसार लुटवून टाक आणि बंदर किनाऱ्यावर जाऊन आमची ध्वजा उभी कर. स्वामीसुत महाराज तरुण वयातच होते. केवळ सद्गुरूंचा शब्द, सद्गुरू मुखातून निघालेली वाणी आणि त्या वाणीवर असलेला त्यांचा परमविश्वास, या एकाच गोष्टीमुळे स्वामीसुत महाराजांनी त्वरित स्वामीदेवांचे शब्द, वाणी जशीच्या तशी अंमलात आणली आणि ऐन तारुण्यामध्ये आपला संसार खऱ्या अर्थानं लुटवून टाकला.